Mumbai महानगरपालिकेची निवडणूक रणधुमाळी आता जोर धरू लागली. देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिकेवर ताबा मिळवण्यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी आता कंबर कसली आहे. मात्र यंदा गेल्या 25 वर्षांहून अधिक काळ शिवसेनेचे वर्चस्व असलेल्या या निवडणुकीत चित्र बदललेलं दिसतंय. कारण 2022 मध्ये शिवसेनेत पडलेल्या फुटीमुळे Uddhav Thackeray यांची Shiv Sena आणि Eknath Shinde यांच्या शिवसेनेत थेट लढत आता होणार आहे. याच पार्श्वभूमीवर Uddhav Thackeray यांनी Eknath Shinde आणि भाजप यांच्या वर्चस्व असलेल्या विधानसभा मतदारसंघांवर लक्ष केंद्रित करत एक नवा डाव खेळला. Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेने Eknath Shinde आणि भाजपच्या गडात घुसण्यासाठी आता आक्रमक रणनीती आखली आहे. त्यामुळे Eknath Shinde आणि भाजपच्या आमदारांच्या मतदारसंघात उद्धव ठाकरेंनी स्ट्राईक करत त्यांचे 22 शिलेदार म्हणजेच 22 युवा नेत्यांना मोठी जबाबदारी देत Mumbai च्या मैदानात उतरवलं. याचाच आपण सविस्तर आढावा घेऊच. त्याआधी चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जसं की आपल्याला माहितीच आहे, Mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकीची घोषणा लवकरच होण्याची आता शक्यता आहे. त्यामुळे सर्वच पक्षाने Mumbai महापालिका निवडणूक जिंकण्यासाठी आपापल्या परीने प्लॅनिंग सुरू केलंय. Mumbai च्या या महापालिकेवर गेल्या 25 वर्षांपासून अधिक काळ एकसंध शिवसेनेचे वर्चस्व राहिलंय. मात्र शिवसेनेत फूट पडल्यापासून पक्ष कमकुवत तर झालाच, पण याच संधीचा फायदा घेत भाजपने आक्रमकपणे तयारी सुरू केली आहे. यंदा होणार असलेल्या BMC निवडणुकीकडे सर्वांचंच लक्ष लागलंय, कारण अगदीच 2 दशकांनंतर हिंदी सक्तीच्या विरोधात दोघे ठाकरे बंधू राजकीयदृष्ट्या एकत्र आले. ऑलरेडी त्यांनी बेस्टची पतपेढी निवडणूक एकत्र लढवण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीसाठी देखील ते एकत्र येऊ शकता अशी शक्यता आता राजकीय वर्तुळात वर्तवली जाते. त्यामुळे नो डाऊट महापालिका निवडणूक चुरशीची होणार आहे. त्यातच आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने एक पाऊल पुढे टाकत वेगळं प्लॅनिंग केलंय. होय, ठाकरेंच्या शिवसेनेने Mumbai तील विधानसभा मतदारसंघनिहाय या युवा नेत्यांवर मोठी जबाबदारी सोपवली आहे. Mumbai महानगरपालिका निवडणुकांच्या तयारीसाठी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून संघटनात्मक तयारी केली जाते. एकीकडे काही दिवसांपूर्वी विधानसभा क्षेत्रांसाठी निरीक्षक नेमण्यात आले होते, दुसरीकडे आता ठाकरे गटाच्या युवा सेनेनेही कंबर कसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. Mumbai तील 11 विधानसभा मतदारसंघात युवा सेनेच्या निरीक्षकांची नेमणूक आता करण्यात आली आहे. या सर्व निरीक्षकांना स्थानिक पातळीवरच्या कामाचा आढावा घेण्याचे आदेश देण्यात आले. महत्त्वाचं म्हणजे या 11 विधानसभा मतदारसंघांपैकी बहुतांश ठिकाणी Eknath Shinde यांच्या शिवसेनेचे आणि भाजप आमदारांचे मतदारसंघ आहेत. तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगते, येत्या काळात Mumbai महापालिका निवडणुकाच्या अनुषंगाने युवा सेनेचे नवे निरीक्षक प्रत्येक मतदारसंघात जाऊन युवा सेनेच्या कामकाजाची तपासणी करणार आहेत.
महानगरपालिका निवडणुकीच्या तयारीसाठी युवा सेनेच्या संघटनात्मक स्थिती कशी आहे याबद्दलचीच माहिती मिळणार आहे. त्यासोबतच निरीक्षकांना मतदारसंघातील शाखांची आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांची माहिती जमा केली जाणार आहे. यामध्ये शाखा अधिकारी किती वर्षांपासून कार्यरत आहेत, त्यांच्या कामाचा अनुभव किती आहे आणि त्यांची वय किती आहे यासारख्या गोष्टींची माहिती घेतली जाणार आहे. त्यामुळे सर्वप्रथम तर कोणत्या मतदारसंघात कोण निरीक्षक नेमले गेलेत हे आपण बघूया. दहिसर विधानसभा मतदारसंघात संदीप वरखडे, सतीश नरसिंग यांना नेमलंय. मागाठाणे विधानसभा मतदारसंघात हेमंत दुधवडकर आणि इम्रान शेख यांना नेमलंय. पुढे चारकोप विधानसभा मतदारसंघात मयूर कांबळे आणि संतोष धोत्रे यांना नेमलंय. अणुशक्तीनगर विधानसभा मतदारसंघात मुकेश कोळी आणि पोपट बेदरकर यांना नेमलंय. शिवडी विधानसभा मतदारसंघात गीतेश राऊत आणि विश्वास पाटेकर यांना नेमलंय. त्याचबरोबर दिंडोशी विधानसभा मतदारसंघात प्रथमेश सकपाळ आणि जसप्रीत सिंग वडेरा यांना नेमलंय. अंधेरी पूर्व मतदारसंघात संकेत सावंत आणि निलेश गवळी यांना नेमलंय. वांद्रे पूर्व मतदारसंघात बाळा लोकरे आणि दुर्गेश वैद्य यांना नेमलंय. शेवटी विक्रोळी आणि चांदिवली मतदारसंघात अजिंक्य धात्रक, रितेश सावंत, अजित गावडे आणि आदित्य महाडिक यांना नेमण्यात आलंय. तुम्हाला सांगते, महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नेमण्यात आलेल्या निरीक्षकांनी त्यांच्या दौऱ्यात कोणत्या गोष्टींचा आढावा घ्यायचा याची एक विस्तृत यादी तयार करण्यात आली. यात शाखा अधिकारी आणि गट अधिकारी त्यांच्या पदावर कधीपासून आहेत, त्यांची वय आणि इतर पदाधिकाऱ्यांची स्थिती तपासली जाणार आहे. त्यासोबतच आवश्यक असलेल्या नवीन पदाधिकाऱ्यांची नेमणूक देखील करण्यासाठी शिफारसी केल्या जाणार आहेत. यासोबतच स्थानिक पातळीवर युवा सेना आणि Shiv Sena यांच्यात योग्य समन्वय आहे की नाही हे देखील यावेळी तपासलं जाईल. आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे शाखा स्तरावर नियमित बैठका होतात का, शेवटची बैठक कधी झाली होती आणि एका महिन्यात किती वेळा बैठका होतात याची देखील माहिती घेतली जाणार आहे. शेवटी एक लक्षात घ्या, Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेने 22 युवा नेत्यांना पुढे करत आक्रमक रणनीती आखली आहे. तर शिंदे गट आणि भाजपही पूर्ण ताकदीने मैदानात उतरलेत. त्यामुळे या संघटनात्मक बदलांचा ठाकरेंच्या शिवसेनेला कशा प्रकारे फायदा होऊ शकतो याचं उत्तर आपल्याला येत्या काळातच कळेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.